सरळ बरं झालं, पटकन बाहेर नाही तर असं दुसरा आरोपी आला सर.
नॅचरली घ्या ना, त्यापेक्षा आहे ना.
सर, एक अ, मोठी कारवाई आपण केलेली आहे. कशा पद्धतीची कारवाई, किती गाड्या जप्त?
सिडको पोलीस स्टेशनला मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेची टीम तपास करत होती. तपास करत असताना गोपनीय माहिती आम्हाला अशी मिळाली की एक अ, जिंतूर तालुक्यातील अ, आरोपी आहे एकनाथ महादू मुंडे, राहणार शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. त्यानं ह्या गाड्या चोरलेल्या आहेत अशी माहिती मिळाली. त्याच्यावरून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता जवळपास सव्वीस गाड्याची रिकव्हरी झालेली आहे. M G M hospital, mini Ghati hospital ह्या ठिकाणावरून ह्या सर्व गाड्या चोरीला गेलेल्या आहेत. डुप्लिकेट चावीनं लॉक तोडून तो अशा प्रकारच्या गाड्या चोरी करत होता. अ, ह्या सर्व गुन्हे आमचे उघड झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये पुढील तपास सुरू आहे.
अ, चोरी करायसाठी तो परभणीहून खास यायचा?
हा, त्याची मोडच अशी होती की अ, तो कंपनीमध्ये काम करतो. ज्या दिवशी त्याला सुट्टी असेल त्या दिवशी तो ट्रेननं यायचा आणि मोटरसायकल चोरी करून तो घेऊन जायचा.
अजून काही गाड्या निष्पन्न होतील?
तपास आणखीन सुरू आहे. याच्यामध्ये आणखीन गाड्या रिकव्हर होण्याचे चान्सेस आहेत.
रुग्णालयात गाडी लावताना आता सतर्क राहण्याची वेळ आली.
हो.
ओके.